शुभ सकाळ मैत्रिणींनो, म्हणजे सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो बघा, आपल्या अंगणामध्ये वांग्याचं झाड आहे, ते किती मोठं झाले, कळ्याही भरपूर लागलेल्या आहे. तर आपल्या अंगणात जिथं आपल्याला जागा दिसेल तिथं काही पण खोचलं ना मैत्रिणींनो, ते आपल्याला कामाला येते. तर इकडं दिसते ती हळद, तर हळद लावलेली आहे मैत्रिणींनो. बघा आपल्या अंगणात जिथं जिथं मला जागा दिसेल रिकामी तिथं सगळी हळद लावलेली आहे. तर इकडं पण आहे काही, बघा किती मोठी झालेली इकडं हळद. तर अशी हळद लावलेली आहे मैत्रिणींनो. तर ही हळद खूप गुणकारी आहे आणि आयुर्वेदिक आहे. तर आता ही हळद मी आपल्या घ घरच्या घंटा गिरणीमध्ये दळतीये. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणी मी काही हळद गिरणीमध्ये दळायला टाकले, आपल्याला गिरणीचाही आवाज येत असणार आहे. हे बघा, हा हळदीचा किसलेला किस आहे. तर हा किस मी इथं आपल्या घंटा गिरणीमध्ये दळायला टाकलेला आहे. हे बघा, आता बारीक पावडर झाली असणार आहे. तर चला आता मी काढून बघते. आपली आता हळदीचा किस दळून झालेला आहे मैत्रिणी. मी गिरण उघडते आणि बघूया. तर हे बघा, डब्यामध्ये पिशवी लावलेली, आता पिशवीमध्ये आपली एवढी सारी हळद झालेली आहे मैत्रिणी. तर चला आता मी पिशवी उचकून उचलून बघते. तर हे बघा, आता मी गिरणीतून ह्या डब्यातून पिशवी काढलेली आहे. पिशवीमध्ये लावलेला आपला एकदम पिवळी पिवळी हड्डूळ अशी हळद, घरगुती हळद तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर मी आपल्या अंगणातली हळद लावलेली दाखवली, तर सगळी प्रोसिजर करून आता ही हळदीची पावडर इकडे तयार झालेली आहे मैत्रिणी. तर हे बघा, ही हळद पावडर आता मी इथं जरा थंड पडून देणार आहे मैत्रिणींनो. मस्तपैकी बनलेली आहे. आता थंड पडल्यावर आपण आता बरण्यांमध्ये भरून ठेवू. आणि आता मी आलेले आहे किचनमध्ये, आता जरा पत्ताकोबी बनवून घेते. तर चला मैत्रिणींनो, पत्ताकोबीची मी रेसिपी दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, छानपैकी इथं कोबी आहे, हा पत्ता कोबी आहे, मस्त हिरवागार असा आपल्याला आईच्या इकडून हा वानवळा आलेला आहे पत्ता कोबी. आणि म्हटलं चला मस्तपैकी आज छान याची रस्सा भाजी बनवायची मैत्रिणींनो मला. तर मी आता कट करून घेणार आहे. तर कोबीसाठी मी इथं बघा मुगाची डाळ भिजत घातलेली आहे आणि शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. तर ह्याचं सगळ्याचं वाटण करून घेणार आहे. पातळ रस्सा भाजी बनवायची कोबीची, कारण आपण सुकीही बनवतो मैत्रीण, पण मला पातळ रस्सा भाजी आवडती, म्हणून आता मी ही कोबी बनवणार आहे. तर चला आता मी कट करून घेते. तर हे बघा, माझा इकडे पत्ता कोबी कट करून झालेला आहे, चांगला मस्तपैकी मी चिरून घेतलाय बारीकसा, आणि आता दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इकडे कढईमध्ये मैत्रिणी तेलही तापाय ठेवले. तर चला आपलं तेलही बऱ्यापैकी तापले, थोडीशी जिरी टाकून घेणार आहे. जिरी चांगली तडतडू देऊ, त्यानंतर थोडीशी मोहरी मैत्रिणी आणि आपण आणलेला कढीपत्ता. तर छान आता याची फोडणी दिलेली आहे मैत्रिणी, मी थोडीशी हळद पावडर टाकते. तर चला जो काही कट केलेला कोबी आहे मस्त आपली फोडणी इकडे झालेली आहे मैत्रिणी, बघू शकता.
आता यामध्ये हा पत्ता कोबी मैत्रिणी कढईमध्ये मी टाकून घेणार आहे, कारण आपल्याला पातळच रस्सा भाजी करायची, छानपैकी रस्सा भाजी होती मैत्रिणी. आपण नेहमी सुका करतो पण कधीतरी पातळही छान लागतो. तर हे बघा, यामध्ये मी डाळ जी काही भिजवली होती ना मुगाची डाळ, ती पण ॲड करणार आहे. तर असं छानपैकी आता मस्त मिक्स करून घेते मैत्रिणी कोबी. तर इकडं मस्तपैकी मी हलवून घेतलेले आहे कोबी मैत्रिणी, बघू शकताय. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते, एक चमचा भर आता हा मीठ टाकणार आहे आपण. आणि आता पातळ बनवायचं आहे म्हटल्यावर जराशी पाणी पण टाकून घेते. तर अर्धा तांब्या मैत्रिणी पाणी टाकले. आता छानपैकी शिजू देऊ. आणि यामध्ये जे काय आपण वाटण करायचं आहे ना, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून मी एवढं जरा फिरून घेते. वाटणामध्ये मैत्रिणी मी थोडीशी क-, कोथिंबीर देखील ॲड करणार आहे. मस्तपैकी आता वाटण करून घेते. इकडे बघा आपला कोबी छानपैकी मऊसूत शिजलेला आहे मैत्रिणी. आणि आता जे काही वाटण केले मी ते याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घेते. तर हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालून वाटण केले, हिरवंगार मस्तपैकी आपलं वाटण झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता मिक्स करून देते. थोडंसं पाणी पण टाकणार आहे मैत्रिणी मी हे मिक्सरचं भांडं धुवून, कारण पातळच रस्सा भाजी बनवायची ना म्हणून. हे बघा आता मी एकदम छान असं मिक्स करून घेते. तर रस्सा भाजीची कोबी पातळ का अशी कोबी तयार झालेली आहे मैत्रिणी. कुणाकुणाला अशी कोबी आवडते सांगा सगळ्यांनी. तर आता छानपैकी मी बाजरीच्या भाकरी करणार आहे आणि बाजरीच्या भाकरीसोबत ही पातळ रस्सा भाजीची कोबी मस-, मैत्रिणी छान लागते. तर बघा अशी आपली इकडं कोबी बनलेली आहे. आता पाच मिनिट आपण याला उकळी येऊ देऊ. इकडे मैत्रीण बघा छान अशी उकळी बसलेली आहे आपल्या पत्ता पत्ता कोबीला. तर अशी रस्सा भाजी इकडे आपली तयार.